जय शिवराय मित्रांनो, मी आहे धर्मराज आहे JAIN BHAU. तर आज आपण पाहणार आहे बांधकाम कामगार योजनेमध्ये आपल्या अर्जाची स्थिती काय आहे व Renewal कधी करायचे आहे व Renewal Date काय आहे व आपल्या ॲप्लिकेशनचे स्टेटस काय आहे व फॅमिली डिटेलमध्ये कोण कोण ॲड आहे व डॉक्युमेंट काय काय अपलोड केले आहे, तर ते आपण सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपली अर्जाची स्थिती चेक करू शकतो मित्रांनो. तर ती कशी करायची तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात पहिले आपला क्रोम ब्राउझर यायचा आहे. क्रोम ब्राउझर आल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे बांधकाम कामगार. बांधकाम कामगार सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, सर्वात पहिलीच वेबसाईट आहे, तर त्या वेबसाईटवर जायचं आहे मित्रांनो. त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ही साईट आहे मित्रांनो. इथे तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन, नवीन क्लेम व नवीन Renewal पण करू शकता मित्रांनो व वर्किंग रजिस्ट्रेशन पण करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला स्टेटस चेक करायचा आहे तर आपण इथे प्रोफाईल लॉग इनवर क्लिक करू मित्रांनो. प्रोफाईल लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथं अशा प्रकारे तुम्हाला आधार नंबर व मोबाईल नंबर टाकायचा मित्रांनो. जो तुम्ही रजिस्ट्रेशनच्या टायमाला तुमचा आधार नंबर दिला होता तर तो आधार नंबर इथे टाकायचा मित्रांनो. तो आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे जो मोबाईल नंबर दिलेला आहे तर तो मोबाईल नंबर टाकायचा मित्रांनो. तर तो मोबाईल नंबर टाका मित्रांनो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करायचं मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे तुम्हाला एक OTP येईल मित्रांनो. तो OTP टाकायचा मित्रांनो. तर मित्रांनो तो OTP टाका. तर मित्रांनो तो OTP टाकल्यानंतर इथे तुम्ही व्हॅलिडेट OTPवर क्लिक करायचं मित्रांनो. व्हॅलिडेट OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचं ॲप्लिकेशन नाव दिसेल व त्यानंतर इथे मोबाईल नंबर दिसेल मित्रांनो व डेट ऑफ बर्थ दिसेल मित्रांनो व त्यानंतर इथे एज दिसेल मित्रांनो, त्यानंतर जेंडर दिसेल मित्रांनो व मॅरेज स्टेटस दिसेल मित्रांनो व तुमचा आधार नंबर व कॅटेगरी दिसेल मित्रांनो. आणि तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे तर ते ॲक्टिव्ह आहे की पेंडिंग आहे तर ते दिसेल मित्रांनो, किंवा इनॲक्टिव्ह असेल तर इनॲक्टिव्ह पण दिसेल मित्रांनो. व तुमच्या इथे जे पावती नंबर आहे तो पावती नंबर दिसेल व रजिस्ट्रेशन नंबर आहे इथे रजिस्ट्रेशन नंबर दिसेल, रजिस्ट्रेशन डेट दिसेल मित्रांनो व नेक्स्ट Renewal Date काय आहे तर ते दिसेल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये काय काय अपलोड केलेलं आहे तर तुम्ही इथे क्लिक करून पाहू शकता मित्रांनो. इथे ॲड्रेस प्रूफमध्ये काय टाकलेलं आहे तर ते पण पाहू शकता मित्रांनो. तर इथे तुम्ही PDF स्वरूपात पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे. तर मित्रांनो ते पाहू शकता. त्यानंतर इथे वर्किंग सर्टिफिकेट पाहू शकता मित्रांनो. व त्यानंतर इथे तुमचं फॅमिलीमध्ये कोण कोण ॲड केलेलं आहे तर तुम्ही ते बांधकाम कामगाराच्या लॉग इनमध्ये जे पण फॅमिली मेंबर ॲड केलेले आहे की नाही ते पण कसं चेक करायचं तर ते इथे पाहू शकता मित्रांनो. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे कोणाकोणाचे नाव आहे व ते पाहू शकता व कोण कोण ॲड आहे ते पण पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर इथे बँक कोणती दिली आहे तर बँक पण पाहू शकता मित्रांनो. व इथे एम्प्लॉय डिटेल्स तुम्हाला कधी त्यांची डिटेल कशी पाहायची असेल तर डिटेल पण पाहू शकता मित्रांनो. व रिन्युअल करेल आहे की नाही तर ते पण पाहू शकता मित्रांनो इथे रिन्युअलवर क्लिक करून. आणि त्यानंतर इथे क्लेम कोणकोणत्या केलेला आहे तर त्या क्लेम पण दिसेल मित्रांनो. व त्यानंतर इथे पेमेंट डिटेल, तर इथे पेमेंट डिटेलवर पण चेक करू शकता मित्रांनो आणि इथून पावती डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे तुमचं स्टेटस चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे हे बांधकाम कामगार योजनेचे नवीन अपडेट आलेलं आहे मित्रांनो. तर ते अजून वेबसाईट चालू झालेली नाही आहे व्यवस्थित, तर ती वेबसाईट चालू झाल्यानंतर आपण पुढील व्हिडिओ टाकू मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांचं स्टेटस चेक करू शकतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.